Audio Jungle.
शिवसेना शिंदे गटात उमेदवारीची मागणी, काका शेळके ठरले लक्षवेधी. अहिल्यानगर येणा महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून काका शेळके यांनी अधिकृतरित्या उमेदवारांची मागणी केली असून आपल्या कार्याचा आढावा देत त्यांनी पक्षावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून प्रभागात महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती शकुंतला शेळके यांच्या माध्यमातून विविध विकास कामे यशस्वीपणे राबविण्यात आली आहेत. गेल्या दोन वर्षापासून काका शेळके यांना शिवसेनेतर्फे आरोग्यविषयक जबाबदारी देण्यात आली होती. या काळात त्यांनी गोरगरिबांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नांवर विशेष लक्ष देत तातडीची मदत उपलब्ध करून दिली. काका शेळके म्हणाले, माझ्या कार्यपद्धतीच्या आधारे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व वरिष्ठ नेते मला उमेदवारी देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. प्रभागात नगरसेवक नसतानाही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या पाठबळामुळे मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाल्याचे त्यांनी सांगितले. या निधीचा योग्य उपयोग करून अनेक विकास कामे पूर्ण केल्याचा दावा त्यांनी केला आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधून तीन अ मधून पक्षाला उमेदवारी मागितलेली आहे. आज पक्षाकडं आज आमचे जे मुलाखती होत्या त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन अ मधून पक्षाला फॉर्म भरून मी मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये माझे विजन असं आहे की प्रभाग क्रमांक तीन मध्ये मला लढवायचं कारण यासाठी आहे की मा- आमच्या मातोश्री मागच्या पंचवार्षिकला नगरसेविका होत्या. मी त्या त्याच्यानंतर त्या पडल्यानंतर आम्ही दोनशे चारशे मताने आमचा फरक पडला. त्या पडल्यानंतर त्याच्यानंतर मी शिंदे साहेबांच्या मार्फत कमीत कमी सात ते आठ कोटी रुपयाचे कामं आमच्या प्रभागामध्ये केलेले आहेत. त्यामुळे मला अजून राहिलेले कामं जे काही आहेत त्याचा विकास करायचा आहे आणि प्रभागामधील सर्व माता भगिनी, नागरिक, वयस्कर लोकांना एक माहिती की अर्ध्या रात्री उभा राहणारा माणूस आणि कोणत्याही गोष्टीला कोणत्याही क्षणी त्यांनी फोन केला तर त्या ठिकाणी उभा राहणारा एकमेव माणूस आहे. त्यामुळे मला नागरिकांनी स्वतः सांगितलं की भाऊ, तुम्ही काही करून यावेळेस तुम्ही उमेदवारी करा. त्यासाठी मी आज पक्षाला मुलाखत दिली आणि पक्षाकडून तिकिटाची मागणी केलेली आहे. मी जवळजवळ आज ज्या- ज्या ज्यावेळेस शिवसेनेची आमची सत्ता आली, शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस वैद्यकीय मदत कक्षाचा भार नगर जिल्ह्याचा माझ्याकडे होता. मी उपजिल्हा प्रमुख म्हणून मी त्यावेळेस अं, वैद्यकीय मदत कक्षाचे सर्व काही बघितलं. त्यावेळेस मी कमीत कमी नाही म्हणलं तर नगर जिल्ह्यातून हजारो लोकांची मी त्यावेळेस वैद्यकीय मदत केलेली आहे शिंदे साहेबांच्या मार्फत. आणि आज त्या लोकांचे म्हणजे म्हणजे त्या लोकांचे आशीर्वाद माझ्या मागे आहे की जे कामं न होण्यासारखे ते मी कामं डॉक्टरांना सांगून माझ्या बरोबर चांगलं त्यांच्या संग चांगलं बोलून त्यांच्याकडून ते कामं करून घेतले आणि त्यामुळे काही लोकांना आज शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज ते बरे झालेले आहेत आणि ते शिंदे साहेबांच्या पाठीमागं कायमस्वरूपी उभं राहणार ही मी ग्वाही देतो. जय हिंद.
काका शेळके ते खूप काम करतात. त्यांना कधी बोलवलं तरी ते कधीच नाही म्हणत नाहीत. निम्म्या रात्री, अर्ध्या रात्री जरी फोन केला त्यांना तरी ते कामासाठी हजर राहतात.